एक फेसबुकवर, सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल झाली की हाणला धुतला.
नमस्कार मंडळी, जालन्यामध्ये आंतरवाली सराटी इथं मराठा समाजाचे आंदोलक manoj jarange पाटील यांचं आमरण उपोषणाचं आंदोलन सुरू आहे आणि आंतरवाली सराटीपासून जवळच असणाऱ्या वडीगोद्रीमध्ये ओबीसी समाजाचं lakshiman hake आणि नवनाथ आबा वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली आरक्षण बचाव असं आंदोलन सुरू आहे. आता आंतरवाली सराटीकडे जाणारा जो रस्ता आहे तो वडीगोद्रीमधूनच जातो, परंतु परवा मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलक हे समोरासमोर आले आणि त्या प्रकरणामध्ये तणाव निर्माण झाला आणि मराठा आंदोलकांनी तिथे घोषणा दिल्या आणि जे ओबीसीचे आंदोलनकर्ते आहेत, जे कार्यकर्ते आहेत, बळीराम खटके यांना मारण्यात आलेलं आहे, त्यांना त्यांच्यावर मारहाण झालेली आहे, असा एक व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे आणि त्या व्हिडिओवरती स्वतः बळीराम खटके यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. बळीराम खटके म्हणतायत की मला कुठल्याही पद्धतीची मारहाण झाली नाही आणि असा मारहाण करणारा व्यक्ती किंवा बळीराम खटकेच्या अंगावरती हात टाकणारा व्यक्ती अजून महाराष्ट्रामध्ये जन्माला यायचा आहे, असं बळीराम खटके यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टीकरण दिलेलं आहे. बाजूला तो व्हिडिओ मी लावलेला आहे, तुम्ही बघू शकता त्या व्हिडिओमध्ये बळीराम खटके काय म्हणतात. बळीराम खटके म्हणतायत
एक फेसबुकवर, सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल झाली की हाणला धुतला. बळीराम खटक्याच्या अंगावर हात टाकायला अजून हात टाकणारा माईचा लाल या महाराष्ट्रात तरी जन्माला आलेला नाही. आणि आम्ही धनगराची लेकरं आहोत. धनगरासोबत वैर घेणं, आमच्यासोबत पंगा महागात पडत. वाट्या आपोआप पसरू नका, अवकातीत राहावं. शांत बसलोय म्हणून शांत बसायला काही संत नाही, त्याच्यामुळं आपल्या अवकातीत राहावं.
की आम्ही शांत आहोत म्हणजे काही संत नाही आहोत आणि कुणीही बळीराम खटकेवरती हात उचललेला नाही आहे आणि असा व्यक्ती अजून जन्माला यायचा आहे, असं बळीराम खटके या व्हिडिओमध्ये म्हणतायत.